सोलापुरात राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कंत्राटी अधिकारी व कर्मचारी संघटनेने बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलंय. आपल्या मागण्यांसाठी कर्मचारी रस्त्यावर उतरलेत. आंदोलनाचा परिणाम आरोग्य सेवांवर होण्याची भीती व्यक्त होतीये.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी यांच्या संघटना एकत्रीकरण समितीने सोलापुरात बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले आहे. कायमस्वरूपी नोकरी, वेतनवाढ आणि सुधारित कामाच्या परिस्थितीच्या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. संघटनेने शासनाकडून मागण्यांवर त्वरित कार्यवाही न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनामुळे सोलापुरातील प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि उपकेंद्रांवरील सेवा खंडित होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. स्थानिक प्रशासन आणि कर्मचारी संघटना यांच्यात चर्चा सुरू असून लवकरच तोडगा निघण्याची अपेक्षा आहे. आंदोलकांनी आपल्या मागण्यांसाठी ठाम भूमिका घेतली असून नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय.
नमस्कार, मी अलका विभूते, प्राथमिक आरोग्य केंद्र मैंदर्गी येथे 18 वर्षापासून अधिपरिचारिका या पदावर कार्यरत आहे. आज आम्ही इथे सगळे एकत्र एवढ्यासाठी जमलो आहोत की आज 14 मार्च 2024 ला शासन निर्णय होऊन सुद्धा आम्हाला आजतागायत आमच्या अंमलबजावणी न करता आमचे समायोजन झालेले नाही आणि जोपर्यंत समायोजन होत नाही तोपर्यंत आम्हाला समान काम व समान वेतन मिळावे आणि आमची मानधन वाढ करावी. आजतागायत या शासन निर्णय झाला असता तर आतापर्यंत माझ्या अनेक बंधू भगिनी मयत या कालावधीमध्ये मृत्यू पावलेला आहे, तर त्यांना न्याय मिळाला असता तर तो न्याय शासनाने आता यानंतर आम्हास काय म्हणून न्याय देणार आणि लवकरात लवकर या शासन निर्णयाची अंमलबजावणी करून आम्हा बंधू भगिनींना न्याय मिळवून द्यावा एवढी मी शासनाकडे विनंती करते.